नाव सांग.
हा, तेच बोलणार होती.
हा, चल चल चल, तुझ्या गर्लफ्रेंडचं नाव सांग.
खोटं नाही सांगायचं.
अच्छा रीतीने ब्लॉगर डान्सर सुद्धा झाले आहेत.
ए, ताई नाच लवकर ताई.
आता दीदीवरती ट्रूथ किंवा डेअर आला होता, तिने आता डेअर घेतलाय आणि तिला माझी ऍक्टिंग करायची, म्हणजे मी व्लॉगिंग करतो ते तिला ऍक्टिंग करायचे. बघूया ती कशी करते. हा चल, वन टू थ्री स्टार्ट. ओहो,
अरे तू थांबा थांबा.
तर गाईच आता आम्ही काहीतरी नवीन गेम खेळतोय. ती मी इकडे गाणं लावणार आहे आणि ते लोक बॉटल पास करणार आहेत. ज्याच्याकडे बॉटल थांबेल, मी गाणं स्टॉप केल्यानंतर तो त्याला काहीतरी मी करायला सांगणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा. करतोय हे मला ब्लॉगमध्ये दिसतंय.
अरे त्याला दिसतो.
तर काय आता गाणं मी स्टॉप स्टॉप करणार आहे दोन मिनिटामध्ये. तिथे गाणं आम्ही लावलेलं आहे, आता त्याचं स्टॉप करणार आहे गाणं. गाणं स्टॉप करतो मी. ए स्टॉप. हे कोणाकडे आलाय? सायराजकडे आलाय. सायराजकडे आलाय.
आता सांग तू त्याला काय करायचं.
अरे घ्यायला पाहिजे होतास तू बटन.
टास्क खास सांगेल ना टास्क.
हा, जास्त पण जोरात डिस्कशन सुरू आहे.
सांग ना यार.
सायराला काय द्यायचं ते.
चल बस उघड.
थांबा थांबा,
अरे असं नाही, असं असं करून
घाल ना सायरस पटकन.
मग को- मग कोंबडा बोलून दाखव.
आकाबाईचा कोंबडा.
काय सांग लवकर.
आकाबाईचा कोंबडा असं पायावर डबल
प्रतीक.
असा पाय पाय. असं पाय पाय.
डबल
तो बाई मला पण येणार नाही.
काय सांगायचं काय सांगायचं काय सांगायचं?
हा, गाणं गायला सांग त्यांना.
हा
गाणं गाणं बोलायचं.
गाणं सायरस घाल.
नाही नाचातली चाल मारायला
सर गाणं बोल कुठलं?
डोळे
सांग.
नको मग वांदे होईल.
घागर घेऊन दाखव.
सरच गाणं बोल सर गाणं.
हा, गाणं बोल.
ये
नाही की नाही की
ऐकायचं असतं.
यारे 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 सारे यारे.
बस फुगडी का?
ये बोल ना, ये रे रे पावसा ते पण गाणंच आहे.
हा, तो बोल.
हा, गाणं बोलायचंय
हा, म्हण म्हण म्हण.
नाच रे मोरा.
तुला तुला गाणं बोलायचंय.
ए रे ए रे रे पावसा.
काय आहे?
एक एक
ट्रूथ
नीट समजून घे.
दोन ओळी बोलल्यास तरी भरपूर झालं.
आहे की डेअर? ट्रूथ आहे की डेअर?
हा, ए रे रे पावसा बोल.
ए ए ट्रूथ की डेअर दोन्ही पण.
ते पण विचार, ट्रूथ की डेअर?
हा, ट्रूथ की डेअर तू
हा
अरे बाई, दोन्ही
हा,
विचार.
पण बोलायचं असतं.
ते पण बोलायचं.
हा, प्रश्न पण विचारू शकता तुम्ही, त्याला या- उत्तर
प्रश्न काहीतरी त्याला त्याच्याबद्दल.
आम्हाला
द्यायचंय.
हा,
हा
हा,
ट्रूथ म्हणजे तुझी खरं सांगायचं आणि डेअर म्हणजे आम्ही जे सांगू ते करायचं.
हा, करून दाखवायचं.
तो
मग त्यातलं काय करायचं तुला?
हा, तू चूज कर ट्रूथ की डेअर.
हा, अरे म्हणजे तुला खरं बोलायचंय की अं, काहीतरी
मग ऍक्टिंग काय
ट्रूथ म्हणजे
हे हा.
काय करायचं दाखवायचं.
एकच क्वेश्चन विचारा, एकच क्वेश्चन विचारा ना.
हा, एकच.
हा
ट्रूथ का डेअर.
सांग.
हा, तेच बोलणार होती.
हा चल चल चल, तुझ्या गर्लफ्रेंडचं नाव सांग.
खोटं नाही सांगायचं.
हे घे यार, बॉटल घे तू. बॉटल कडे लक्ष दे, नाही तर मला आउट करशील.
डाव सुरू पण झाला, डाव सुरू पण झाला.
सायराज ओरड हा. सायराज ओरड बंद करते तेव्हा. हे आवाज बंद करा.
आले मी असं अरे गाण्यावर लक्ष ठेवा.
असं नका करू आओ देवाला.
ए तांबली.
ए साक्षीकडे, साक्षीकडे, ए साक्षीकडे, ए साक्षीकडे दाबले.
ए नाही नाही नाही, साक्षी
साक्षी तू बस.
सांग
साक्षी डेअर.
काय
मी ट्रुथ सांग.
ए मी डेअर सांगणार. साक्षी डेअर सांग.
हा डेअर, हा डेअर, हा डेअर.
काय ते करून दाखवायला
साक्षी कालच्या हळदीतला
आता डेअर
लागेल तुला.
गाणं.
मधून काय ते करत लागा लागेल डेअर मध्ये आम्ही सांगू ते.
साक्षी डेअर.
हा, सांग.
ए सांगून ते करून दाखवून तुम्हाला.
हा, सांग. गाण्यावर नाचून दाखव, चल.
पंचवीसचा पाडा बोल.
ए गप्पा बस.
असं नको, असं नको.
आम्हाला नाही येत पाच.
दाखव ना साक्षी, नाच ना नाच ना.
इज्जत
हो सर, घागर घेऊन ये. ए घागर नाही इथं.
पंचवीसचा पाडा बोल.
साक्षी पर्स पुढे काय तर कोंबडा तरी.
सांग, ए- एखादी लावणी करून दाखव.
ए गाणं नाही सायरस.
हे नाही, तो बोललाय नाचून दाखव ना.
नाचून दाखव.
हा, मग एखादी लावणी कर,
गाणं बंद करते आधी.
गाणं नाही लावणी करते.
जा.
ओहो ओहो हो,
ए हा का चालला तो तिकडे बघ.
हे असं त्याला डाव द्यायचं नाही, त्याला डाव द्यायचा नाही, असं मोठा करू
अ- असं काय तो पण
सरळ आहे.
ना मग
हा खूप मोठा
याच्यावर भांडणं होती.
हे घे तू.
भांडणं कसले होतील.
ए, द्यायचा डाव यार.
नाही आता नाही, नंतर नंतर पहिले जे
डबल डाव नको. माझ्यावर तर काय करू मी?
ये-
माझ्यावर कसा? माझ्यावरती?
तुझ्या तुझ्या
अरे यार काय आता माझ्यावरती आले. आता बघ काय ट्रूथ देतात का डेअर देतात ते विचारतात.
काची घागर, काची घागर.
तुला का?
समोरच आहे. तो फुल कॉन्फिडन्स आहे.
चालेल, आम्ही विचारतो खरं खरं सांगायचं.
साक्षी
अरे
ठीक आहे,
विचारी.
यार, ते गर्लफ्रेंड आता झाला, गर्लफ्रेंड
ट्रूथ आहे की डेअर आहे?
थांब थांब
झाला.
हा नाही नाही, ट्रूथ आहे की डेअर आहे?
थांब, तुझं गर्लफ्रेंड विचारा ना मग मी ट्रूथ सांगतो.
हा नाही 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 नाही, पण ट्रूथ आहे तुझा.
ते गर्लफ्रेंड जे झालेलं आहे ते मी नाही विचारायचं ना.
हा.
नाही विचारायचे
ट्रूथ ट्रूथ आहे की डेअर आहे?
थांब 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 थांब, डेअर नको नाचायला सांगा.
विचारायचे.
ट्रूथला तुम्ही गर्लफ्रेंड नाही सांगणार, मग ट्रूथला काय विचाराल?
नाही नाही, आम्ही तोच क्वेश्चन रिपीट पण करू शकतो.
हा.
सो आमच्यावर आहे ते.
डेअरला नाचू मी?
नाही नाही, डेअरला आम्ही काय पण करू शकतो.
ऍक्शन करून सांगायचं गाणं.
मी करतो स्वतःला तर नाचू.
समोर आपल्या दीदी बसल्या आहेत, त्याही तुम्हाला क्वेश्चन करू शकतात त्यांचा रिव्हेंज काढायला.
अरे यार ट्रूथला बसलो मी यार.
बोल ट्रूथ ऑर डेअर लवकर.
हा चल डेअर.
काय काय
एक सॉन्ग बोल.
हे सांग ना, पण सॉंग तो करतो प्रत्येक टायमाला गात असतो.
काय काय दाखव काय जो नाही आहे त्याला सांग.
डान्सच करतो.
या
डान्स.
ए होय,
डान्स काय?
डान्सच करतो.
ए होय प्रतीक,
डान्स.
खालची घागर वरती डान्स
ए कुठला
तू जसं केलं
झाला पाहिजे.
तो डान्स ग?
तसं आम्ही पण करू नंतर.
गा- हे अर्धा सोडून गेला होता बघ, त्या दिवशी डान्स केला नाही आपल्या डान्सच्या दिवशी.
अरे हा
हो हो.
मग पप्पीला उभी केलेली होती.
हा
हा हा बरोबर, कोळी डान्स तो.
कोणता तो डान्स?
दोन्ही पण.
कोळी डान्स.
हा, कोळी डान्सच होता.
आगे आगे आगे.
माझा फोन कुठे आहे?
मी डोलकर डोलकर.
तर गाईज आता माझ्यावरती नंबर आलाय. आता याने ट्रूथ का डेअर सांगितलंय, तर मी डेअर सांगितलंय. आता यांनी मला नाचायला सांगितलंय का?
नाच.
काय
अशा रीतीने ब्लॉगर डान्सर सुद्धा झाले आहेत.
तर गाईज, माझ्यावरती मी डेअर डेअर सांगितलं होतं, त्याने मला नाचा सांगितलं चंद्र डान्सवरती.
हा, विचार गर्लफ्रेंड झाला. नाही आता बघायची.
तर मी नाचले, मला नाचता येत होतं, पण मी प्रयत्न केलाय.
नाही आता बघणार आहे मी पुढच्या वर्षी.
तर तुम्हाला नक्कीच आवडेल हा व्लॉग. येऊ दे, येऊ दे, येऊ दे लवकर. मी तर नाचायला सांगणार त्याला, थांबा. ए साहिल, अरे ए साहिल वरती आलाय. तर गाईज, आता साहिल वरती आलाय.
ए, नाच लवकर.
आता साहिलला विचार, साहिल ट्रुथ घेतो. साहिलला आता विचारायचं ट्रुथ की डेअर. तर बघूया तो काय घेतो, ट्रुथ घेतो का डेअर घेतो. ट्रुथ घेतलं?
हा.
हा,
हा, साहिलने ट्रुथ घेतलंय. आता त्याला सांगा क्वेश्चन विचार. कोण विचारणार क्वेश्चन?
तू विचारतोय का कोण विचार?
नाही, विचारा, कोणी पण विचारा.
तूच विचार.
मी कसं विचारणार?
जर तू बाबा विचार विचार.
तू काय, मी विचारू का?
हा.
आधी विचार.
ठीक आहे, विचारते. थांब जरा, सोच विचार करू दे. ट्रूथ घेतला ना?
या आवाज बंद कर.
ठीक आहे. असं काय ड्रीम आहे तुझं जे आम्हा कोणालाच माहित नाही, जे तुला कम्प्लीट करायचं आहे, तू स्वतःपासून सिक्रेट ठेव, स्वतःसोबत सिक्रेट ठेवलंय?
हम्म.
हो, गुड क्वेश्चन. बघ कसं बहिणीने क्वेश्चन विचारला, चांगला आहे की.
चालेल ना, मग विचार करू दे मला.
ऐक ना, खबर.
तुझं ते ड्रीम आहे पण तू अजून कोणाला शेअर नाही केलंयस. कर आता शेअर.
साहिलला चांगला क्वेश्चन भेटलाय.
साहिल विचारात पडलाय.
बघूया साहिल कसा आन्सर देतो.
सांगू का नको सांगू असं, किंवा विचार करत असशील, जे काही असेल तुझं ड्रीम.
हा,
अं, मला मुंबईमध्ये स्वतःची म्हणजे बिल्डिंगमध्ये रूम घ्यायचं आहे, टू बी एच के.
ओ, भावाचं स्वप्न पूर्ण होते रे.
होणार होणार.
आधी वाजते ना.
ए, थांब, तू बंद कर.
ए, एकच बंद आहे, साहेब, गाणं बंद कर तुझा.
काय रे, बंद कर.
बंद कर
हे आता.
नाही तर आपल्याला अजून जायचं.
काय गाणं लावायचं?
साहिलचं थांबत नाही वाटतं.
ए आता अंचे दिदीवरती आलंय, तिने डेअर घेतलंय आणि तिला आम्ही नाचायला सांगतोय. नाचरे मोऱ्या डान्सवरती, या गाण्यावरती नाचायला सांगितलंय. बघूया ती कशी नाचते.
ए, ताई नाच लवकर ताई.
नाच नाच नाच.
टाळ्या वाजवा. ए!
अगं असं असं कर ना, असं.
असं का ना ताई? हा.
काय करा, काय काय करावं लागतं.
तो लूजच आहे.
ए दीदीवरती आला रे, दीदीवर. ट्रुथ की डेअर विचार.
ती डेअर सांगत ना.
हे डान्स करायला लावलाय हा डा- हा
डेअर डेअर
नाही, तिला ते येणार नाही ते सांगणार.
डेअर सांगत ना रे.
ऍक्टिंग ऍक्टिंग
ऍक्टिंग ऍक्टिंग ऍक्टिंग.
अरे ऍक्टिंग थोडी रे मी अं,
काहीतरी डायलॉग.
ए,
नाचण्यात आणि ऍक्टिंग करण्यात बहुत फरक
फरक आहे.
अरे
आहे.
अरे फ- अरे ना, मी पण ब- गाणे बोलले, नाचण्यात फरक आहे.
न बोलता करून दाखव.
मी नाचलो ना चंद्रावरती.
ए, न बोलता करून दाखव.
काय?
न बोलता पण दुसऱ्याची ऍक्टिंग करता येते इशाराने.
हा.
काय?
ए,
काय
दीदीवरती ट्रुथ किंवा डेअर आला होता, तिने आता डेअर घेतलाय आणि तिला माझी ऍक्टिंग करायची, म्हणजे मी व्लॉगिंग करतो ते तिला ऍक्टिंग करायचे.
ए व्हिडिओ नको करू रे.
बघूया ती कशी करते. हा चल, वन टू थ्री स्टार्ट.
कशी करू?
ते कशी करू काय?
ए, लास्टला बोलायला विसरू नको. लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास
हो, ते पण पाहिजे.
अरे पण सबस्क्राईब हा यायला पाहिजे.
सबस्क्राईब करा.
नाही तर सबस्क्राईब सांगा करू.
लाईक करा.
माझ्या चॅनलचं नाव पण घे.
चल, कुठेतरी तू फिरायला गेलेस आणि
मिस्टर Pratik Bhuwad चॅनलचं नाव घेऊन सांग. चल, वन.
तू कुठेतरी फिरायला गेलेस, चल समज असा व्लॉग कर.
हा.
चल, टॉपिक पण दे.
हाय गाईज, मी प्रतीक मधुकर भुवड. आज मी न्यू ब्लॉग करत आहे. तर हे बघा इकडे, हे तुम्हाला इथे दिसतंय?
ओ भाई.
दिसतंय का मित्रांनो?
नाही.
थांबा थांबा, मी तुम्हाला दाखवतो.
आणि
दिसतंय? हे बघा, हे बघा.
हा, दिसला दिसला दिसला.
दिसला.
हा, तर गाईज दिसलं तुम्हाला?
हो हो.
हा, हे इकडे पण ही इकडून वाट जायची आहे खाली. हा इकडे किल्ला आहे, हा इकडे मंदिर आहे.
किल्ला नाही, मंदिर आहे.
हा आमचा दत्तगुरु देव आहे. इथे आम्ही अं, दत्त जयंती करतो डिसेंबर महिन्यामध्ये.
ते झालं तुझं.
आणि अं, ठीक आहे, मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. चला, बाय बाय.
ला.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि
आवडल्यास लाईक, शेअर,
कमेंट.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा आणि अं, जास्त शेअर करा. Thank you, bye bye guys.
ओ! सरद हे सरद घाबरतोय.
सोडत जा नको.
बंद कर रे बरा.
तो करेल त्याच्या हिशोबान.
तुम्ही घेतली नाही, तुम्ही घेतली नाही, तुम्ही घेतली नाही.
सांगा.
कोण सरळ आलं ना, विचार बाय ट्रूथ की डेअर विचार.
हा. तूच की डेअर.
ट्रूथच आहे भाई आपला.
हे तू विचार आता, तुला विचारायचंय.
विचार आता काय ते.
काय
ट्रूथ
ट्रूथ आहे.
त्याला काय काय प्रश्न तुम्हाला मगाशी आठवत होतं, आता आठवलं.
क्वेश्चन.
शपथ. सर्व तुझी क्रश कोण होती सांग.
क्वेश्चन विचारायचं.
अरे
क्रश
हा, आपल्या कॉलेजमध्ये
करती ना चुलबा.
<laughs>
मग जी होती ते सांग.
होती ती सांग.
होती.
आ? आहे, सांग आता तुझ्या ताईसला कुठली ती मामाकडची आहे.
इकडची मामाकडची आहे ती.
अच्छा.
राहिला बघूया काय होतंय.
मला वाटलं विराज विराज शेवटला.
हं?
मला वाटलं विराज शेवटला.
आता या दोघीच राहिल्यात.
काय माझ्या हातात नाही येत आहे रे.
आता ते सांग.
ये नका अशी द्या.
ए, आता द्या. या कॉमिकीच्या तोंडावर मारायला.
बॉटलकडे लक्ष आहे.
दक्षिणी आले हाय.
हे ट्रूथ की डेअर?
कोण आता?
हे ट्रुथ की डेअर?
कोण आहे, कोण आहे विचारणार?
नाही, ट्रूथ की डेअर?
अरे हो बाबा.
ना
नाही नाही, तो तोच
विचार.
ट्रूथ की डेअर?
विचारतो ना.
ट्रूथ.
ट्रूथच सांगितलं
ट्रुथ सांग,
विचार विचार सगळं विचार काहीतरी विचार.
विचार, तू विचार.
डेअरला मला जाम भरोसा आहे.
नाही विचार काय काय साक्षी विचार, सृष्टी.
ट्रुथ सांगितलंय.
अरे तुम्ही विचारा.
तू तू विचार.
काय विचार? अरे काय विचारू ते समजत नाही.
काय विचारू तुला माहित?
साई, काय विचारायचं?
तू विचार सगळ्या.
तू स- तू सांग, सुचव ना काहीतरी.
मी काय सुचवू? मी सुचवलं, मी सगळं विचारलं असतं.
हे आवा, तू तू सांग ना.
साहिल तू विचार, तुला क्वेश्चन विचारला असेल त्या टाईपचा विचार.
काय
अरे म्हणजे तुला जे योग्य वाटेल तो प्रश्न विचार.
नाही काहीतरी बघ.
सांभाळून विचार. क्रिकेट सध्या तरी आधी मम्मी पप्पांना सेटल करायचं, कारण मी एकुलती एक आहे. कारण मी नंतरला नवऱ्याच्या घरी गेली तर मला तेवढा त्यांना सपोर्ट नाही करता येणार. सो मला त्यांच्यासाठी घर घ्यायचं आहे नवी मुंबई साईडला. तर हेच माझं ड्रीम आहे आणि मग नंतर मी लग्नाचा विचार करणार.
ओ गेमची सृष्टी विजेता झाली आहे. ओ!
सृष्टी हरायचं ना.
तर गाईज आजच्या व्लॉगची एंड करतो इथेच मी. आता तुम्हाला जर का व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बोला तुम्ही पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हो.